नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पितृपक्षाची एक अप्रतिम आणि दिव्य गोष्ट घेऊन आली आहे. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा कृष्ण पक्ष असतो, ज्यात पंधरा दिवस आपल्या दिवंगत पूर्वजांना श्राद्ध आणि तर्पण दिलं जातं. या काळात भक्तिभावाने आपल्या पितरांची आठवण करून घेतल्यामुळे त्यांची कृपा कायम आपल्यावर राहते असं मानलं जातं. असेही म्हणतात की ही पवित्र गोष्ट फक्त ऐकली तरी सगळे पितृदोष नष्ट होतात. ज्याच्या कानावर ही गोष्ट येते त्याचे कोट्यावधी पापही नष्ट होतात. त्याला अपार धनसंपदा, सुख आणि समृद्धी मिळते. हीच एक अद्भुत गोष्ट आहे जी स्वतः भगवान श्रीकृष्णांनी पक्षीराज गरुडाला सांगितली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कथेत श्रीकृष्णांनी एकतीस पितृदेवतांची नावे दिली आहेत. ही नावे एकदाही ऐकल्यावर सर्व पितरांची कृपा मिळते आणि सनो सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून ही कथा तुम्ही नक्कीच ऐका. चला, श्रद्धापूर्वक आणि मनापासून ऐकूया पितृपक्षाची ही परम मंगलमय कथा. मित्रांनो, ही फार जुनी गोष्ट आहे. एकदा पक्ष्यांचा राजा गरुड याच्या मनात पितृपक्षाबद्दल खूप उत्सुकता झाली. या प्रश्नाचं उत्तर शोधायला गरुड द्वारकेला गेले. गरुड हा एक मोठा सुवर्ण रंगाचा पक्षी आहे आणि भगवान विष्णूंचं वाहन आहे. त्याच्या दर्शनाने सभोवतालचे सगळे लोक थक्क झाले. गरुड श्रीकृष्णाच्या समोर नम्रपणे प्रणाम करून उभा राहिला. भगवान श्रीकृष्णाने प्रेमाने गरुडाकडे पाहून त्याला जवळ बोलावलं, बसण्याचा संकेत दिला. गरुडाने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, माझ्या मनात एक शंका आली आहे, कृपया सांगाल का? पितृपक्षात जर माणूस पितृंची पूजा करतो तर त्याला काय फळ मिळतं? या पवित्र दिवसात पितृंना खुश करण्यासाठी काय काय उपाय करावेत? भगवान श्रीकृष्ण स्मित हास्य करत म्हणाले, अरे गरुडा, तू तर खूप छान प्रश्न विचारलास. खरं तुझ्या प्रश्नात संपूर्ण मानवजातीचं कल्याण दडलेलं आहे. जो मनुष्य श्रद्धेने पितृंची पूजा करतो त्याचे सगळे दुःख, वेदना, दोष आपोआप नष्ट होतात. पितरांची पूजा केल्याने माणसाला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. जे आपल्या पितरांना भक्तीने अन्नजल अर्पण करून त्यांचे ऋण फेडतो त्याला या जन्मात आणि पुढच्या जन्मांतही चांगलं फळ मिळतं. याबाबत एक जुनी गोष्ट आहे जी मी तुला आज तुला सांगतोय, लक्ष देऊन ऐक. जो कोणी श्रद्धेने ही कथा ऐकतो आणि इतरांना सांगतो त्याचे सर्व पितृदोष मिटतात आणि त्याच्यावर सदैव पितरांची कृपा राहते. गरुड उत्सुकतेने म्हणाले, हे प्रभू, आपल्या तोंडून ही मंगलमय कथा ऐकायला मला फार आवडेल. कृपया मला ही कथा नीट सांगा. हो, नक्की. ही एक पवित्र कथा आहे, जनजनांपर्यंत पोहोचवीन. खूप वर्षापूर्वी रुची नावाचा एक पराक्रमी राजा होता. राजा रुचींनी एके दिवशी संसारातील सर्व मोहमाया सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपलं संपूर्ण राज्य, प्रचंड धन दौलत आणि सगळे सुख सोडून दिलं आणि वैराग्य धारण केलं.
निर्मोही होऊन त्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं आणि तपस्वी जीवन जगू लागले. राजा रुची घरदार सोडून वनात एका साधूप्रमाणे फिरू लागले. तेही एक दिवसातून फक्त एकदाच थोडं अन्न घेत आणि बाकीचा सारा वेळ प्रभुचिंतन व कठोर तपश्चर्यात घालवत होते. राजा रुचींच्या कठोर तप कठोर तप त्यागमय जीवनाला पाहून स्वर्ग लोकात विराजमानांना त्यांच्या पितरांची खूपच काळजी वाटू लागली. आपल्या मुलाने संसार सोडून संन्यास घेतला हे पाहून त्यांचे दिवंगत पूर्वज फारच वेदनेत होते. आपला मुलगा जर लग्न केलेलं नाही तर वंशाची परंपरा इथेच संपेल अशी त्यांना भीती वाटू लागली. ते विचार करू लागले की जर मुलाने कधी लग्नच केलं नाही आणि संतती झाली नाही तर मग त्यांच्या कुलाची परंपरा कशी चालेल? मग पुढे पितरांचे पिंडदान आणि श्राद्धकर्म कोण करणार? या चिंतेने त्यांना खूप त्रास होऊ लागला. आणि मग त्यांनी ठरवलं की स्वतः पृथ्वीवर येऊन आपल्या मुलाला समजावून सांगायचं, त्याला सगळं पटवून द्यायचं. हे सगळं सांगणं देणं भाग आहे, ज्यामुळे तो वैरागी सोडून घरातलं जीवन स्वीकारेल. काही दिवसांनी एके दिवशी ऋषी रुची वनातील एका शांत ठिकाणी तपस्या करत होते. त्याचवेळी अचानक एक तेजस्वी प्रकाश तिथे चमकला आणि तिथून चार दिव्य पुरुष अवतरले. ते अलौकिक तेजस्वी आत्मा पाहताच ऋषी रुचींची तंद्री उडाली. त्या आश्चर्याने डोळे त्यांनी उघडले. समोर असं अद्भुत पाहून ते लगेच उठले आणि आदराने त्यांच्यासमोर दंडवत त्याने केले. रुचीने नम्रपणे म्हणाले, हे महान आत्म्यांनो, तुम्ही कोण आहात आणि आज माझ्यासमोर प्रकट होण्याचं कारण काय आहे? असं ते एका दिव्य माणसाने मधुर आवाजात विचारलं. वत्सा, आम्ही तुझे पितर आहोत, म्हणजेच तुझे पूर्वज आहोत. तुझं सध्याचं वर्तन पाहून आम्ही फार दुःखी झालो आहोत, म्हणून तुला सावध करण्यासाठी आलो आहोत. समोर आपल्या पूर्वजांना उभं पाहून ऋषी रुचींच्या डोळ्यात भक्तींच्या अश्रूंनी भरून आले डोळे. त्यांनी हात जोडून आदराने म्हटले, हे पूज्य पितृदेव, तुमच्या दर्शनाने माझं जीवन धन्य झालं. कृपया सांगा, माझ्या कोणत्या वागण्यामुळे तुम्ही असंतुष्ट आहात? माझ्याकडून अशी काय चूक झाली ज्यामुळे तुम्हाला मला सावध करण्यासाठी स्वर्गातून अशा अवस्थेत इथे यावं लागलं? स्वतः तुम्हाला इथे येऊन मला ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागल्या. पाहून ये पाहुणे येऊन गेले आहेत. एक पितर गंभीर आवाजात म्हणाले, हे मुला, आम्ही तुझ्या आयुष्यातल्या वाटेने अजिबात समाधानी नाहो नाही आहोत, कारण तू अजून लग्न केलं नाहीस. सांग, तू घरकरी जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय का घेतलास? लग्न करून गृहस्थाश्रम गृहस्थ आश्रमात प्रवेश करणे हे माणसाच्या जीवनाचं सर्वात मोठं कर्तव्य आहे. गृहस्थाश्रम म्हणजेच स्वर्ग आणि मोक्ष मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. गृहस्थाश्रम न स्वीकारल्याशिवाय स्वीकारल्याशिवाय माणूस आपली सगळी कर्तव्ये नीट पाड पार पाडू शकत नाही आणि ना मोक्ष मिळवू शकतो. दुसऱ्या पित्राने समजावणीच्या सुरात पुढे म्हणाले, वत्सा, गृहस्थ जीवन जगूनच माणूस देवता, पितर पितर म्हणजेच पूर्वज, ऋषीमुनी आणि अतिथींची सेवा नीट कशी करायची हे आपण पाहूया. जो गृहस्थ आपल्या दारात आलेल्या अतिथीला किंवा पाहुण्यांना अन्न पाणी देऊन तृप्त करतो, दान देतो, दान करतो, तो ऋषींचं ऋणी आणि मानवांचं ऋणी दोन्ही फेडतो. त्याचप्रमाणे जो घर घर गृहस्थ सांभाळतो, देवांची पूजा आज्ञा करतो, यज्ञ स्वाहा म्हणून आहुती देतो आणि पितरांसाठी तर्पण करतो, तोच आपलं देवऋणी देवऋण आणि पितृऋणांना फेडतो. तिसऱ्या पितराने सांगितलं की संतान उत्पन्न करणं आणि वंश पुढे चालू ठेवणे हे मानवाचं परम कर्तव्य आहे. विचार कर बघ, संततीशिवाय तुला स्वर्ग कसं मिळणार? तुझ्या मृत्यूनंतर तुझ्या पश्चात तुझं श्राद्ध काम कोण करणार? देवपूजा आणि पितृतर्पण सारखी कामे न करता तुला चांगल्या लोकांची साथही मिळणार नाही. जर तू आपले कर्तव्य सोडून दिलंस तर मरणानंतर तुला नरकात नरक भोगावा लागेल आणि पुढच्या जन्मातही वेदना सहन कराव्या लागतील. पितरांच्या तर्कसंगत वचनावर ऋषी रुची काही वेळ शांत राहिले. थोडा वेळ विचार करून त्यांनी हळू आवाजात उत्तर दिलं, हे माझ्या पूज्य पूर्वजांनो, मी तुमची काळजी पूर्णपणे समजू शकतो, पण कृपया माझंही म्हणणं ऐका. माझ्या मते संसारातील लग्नांचं लग्नाचं बंधन माणसासाठी बरीच दुःख, यातना, वेदना घेऊन येतं. गृहस्थी जीवनात पाऊल टाकताच मायामोहाचा जाळा मनाला वेढून टाकतो आणि माणूस अनवधानाने नवे पापांचे कामं करायला लागतो. आणि ह्या सगळ्याच्या विचारानेच मी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा निश्चय केला होता. मला असं वाटतं की स्त्री संगती झाल्यास मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं कठीण होतं, ज्यामुळे आत्म्याची शांती भंग होते. जो माणूस ब्रह्मचर्य पाळतो, रोज शास्त्रांचा अभ्यास करतो आणि ज्ञानाचा अमृताने आपला आत्मा स्वच्छ करतो, तोच खरा प्रश प्रशंसनीय असतो. म्हणून मी माझ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवून ज्ञान मार्गाचं अनुसरण करण्याचं ठरवलं आहे, ज्यामुळे माझा आत्मा संसारापासून मुक्त होईल.
आत्मा संसारापासून मुक्त होईल आणि बंधनापासून दूर राहू शकतील. असे पितर काही वेळ शांत बसले. मग एक पितर गंभीर आवाजात म्हणाला, वत्सा, इंद्रिय नियंत्रण आणि आत्मशुद्धीबद्दल तू बरोबर बोललास. माणसाने नक्कीच आपलं मन आणि इंद्रिय वशात ठेवायला पाहिजेत आणि आत्मज्ञानाच्या अमृताने आत्म्याची शुद्धी करत राहायला हवी. पण तू ज्या मार्गावर चालतोयस तो पूर्णपणे कल्याणाचा मार्ग नाहीये. वेदशास्त्राने सांगितलेली कर्मे सोडून देणं योग्य नाही. यज्ञ, दान, तपश्चर्या अशा शुभ कर्मा निष्काम भावनेने केल्या तर त्या बंधनकारक ठरत नाहीत, उलट पापांचा नाश करतात. मागील जन्माचे पाप पुण्यही माणसाला सुख दुःखे हे जे फळ देतात ते शेवटी भोगून संपते. आता तुझ्या तर्काला उत्तर ऐक. शास्त्रानुसार पुरुषाने लग्न करून गृहस्थ जीवन स्वीकारणे ही एक गरज आहे. जर तू लग्न केलं नाहीस तर तुला मोक्ष कसा मिळणार? संततीशिवाय तुला स्वर्गही मिळणार नाही आणि आम्हाला तुझ्याकडून तर्पणही मिळणार नाही. संततीच्या माध्यमातून जे श्राद्ध केले जातात त्यानेच पितृंना समाधान मिळतं आणि वंशही पुढे चालतो. म्हणून मुला विधीपूर्वक लग्न करून संतती सुख मिळावं. जर तू असं केलं नाहीस तर आत्तापर्यंत तपश्चर्या करून जे पुण्यसंचय केलास तो सुद्धा व्यर्थ जाईल. आमचा वंश नष्ट झाला तर आमचे पितरही अनस अनाकसुती राहतील. फक्त मुले होऊन त्यांचं योग्य संगोपन करूनच तू आम्हाला समाधानी करू शकतोस. पितरांचे हे न्याय आणि तर्क समजून ऋषीरुची यांच्यात बदल होऊ लागला. त्यांना जाणवलं की खरोखरच त्यांच्या पूर्वजांचं म्हणणं योग्य आहे. बराच वेळ विचार करून त्यांनी ठरवलं की आमचे पितर आनंदी होतील असं म्हणून आपल्याला गृहस्थी जीवन स्वीकारावं लागेल. मग ऋषी रुची यांनी हात जोडून पितरांना विनंती केली, हे पितृदेव हो, तुम्ही मला सन्मार्ग दाखवला. आता मी गृहस्थ आश्रम स्वीकारायला तयार आहे आणि लग्न करायचे ठरवले आहे. पण एक मोठी समस्या आहे. माझं वय आता खूप पुढे गेले. माझ्यासारख्या वृद्ध आणि तपस्वी माणसाला कोण आपली मुलगी देईल? कोणत्या मुलीच्या आईवडिलांना त्यांचा मुलगा माझ्यासोबत लग्न करायला तयार होईल? हे सगळं विचारून माझ्या मनात खूप संकोच आणि भीती वाटतेय. पितरांनी मला उत्तर दिलं, वत्सा, तू फक्त आपलं कर्तव्य नीट नीट पार पाड, मग मार्ग आपोआप उघडेल. जर तू आमचं म्हणणं ऐकलं नाहीस तर आम्हा पितरांचं पतन ठरलेलं आहे आणि तुझी अधोगती ठरलेली आहे. कन्या कोण देईल असा विचार करूच नकोस. लक्षात ठेव, ज्यांनी आपल्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी तयार असतात त्यांना देव देखील मदत करतो. असं म्हणतात चारही दिव्ये दिव्य पितर एका क्षणात अदृश्य झाले.
पितर नाही झाले की ऋषी रुची वनात एकटे उभे राहिले. आता त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान होतं स्वतःसाठी एक चांगला जीवनसाथी शोधायचा. त्यांनी मग विवाह करण्याचं ठरवलं, पण मनात शंका आणि काळजी भरली की हे काम खरंच पूर्ण होणार कसं? ऋषी रुचींनी अनेक ठिकाणी फिरून स्वतःसाठी वधू शोधायला खूप प्रयत्न केले. ते अनेक ऋषी मुनींच्या आश्रमात आणि दूरच्या गावातही जाऊन शोध घेत होते. पण जिथे तिथे त्यांचा प्रस्ताव पाठवला तिथून त्यांना ठाम नम्रपणे नकार मिळायचा. काही ठिकाणी तर त्यांच्या वृद्ध तपस्वी रूपाकडे पाहून काही लोकांनी त्यांची उपेक्षा केलीच. तरी ऋषींनी हे सगळं मनावर घेतलं नाही. ते धीराने आपल्या ध्येयावर ठाम राहिले. पण सर्वत्र फक्त निराशा मिळाली. त्यांच्या वृद्धावस्था आणि तपस्वी जीवनशैलीला पाहून कोणीही त्यांना आपली कन्या देण्यासाठी तयार नव्हतं. काळ जसजसा पुढे गेला तशी त्यांची निराशा वाढत गेली. पण तरीही त्यांनी हार मानली नाही. पितरांचे शब्द त्यांना वारंवार आठवत राहायचे आणि त्यांचे हृदय व्याकुळ होत राहायचे. तरी ते प्रयत्न करतच राहिले. दर संध्याकाळी आश्रमाच्या शांत जागी बसून विचार करत असत. पण वधू मिळण्याची आशा दिवसेंदिवस कमी होत चालली होती. कधी कधी त्यांच्या डोळ्यात नैराश्याचे अश्रू येत, पण लगेच पितरांचे शब्द आठवून ते स्वतःला धीर देत असत. शेवटी खूप विचार करून ऋषी रुची या निष्कर्षावर पोहोचले की आता फक्त ईश्वरच त्यांना योग्य मार्ग दाखवू शकतो. त्यांनी ठरवलं की भगवान ब्रह्मदेवांची पूजा आणि आराधना करायची. म्हणून ते घनदाट जंगलातल्या एकट्या ठिकाणी तपस्या करण्यासाठी बसले. रुचींनी ठाम निर्धाराने कठोर तपश्चर्या सुरू केली. दिवसेंदिवस त्यांची तपस्या आणखी तीव्र होत गेली. अखंड शंभर वर्ष त्यांनी जोरदार तप केले. आपलं शरीर अग्निप्रमाणे जळवत त्यांच्या तपश्चर्याच्या ज्वाळांनी देवतांचंही मन धडधडू लागलं. इतक्या दिवसाच्या तपस्यामुळे रुचीचं शरीर खूपच बारीक पडलेलं होतं. त्यांची जटा वाढून खांद्यापर्यंत आली होती आणि तपश्चर्या तपश्चर्याच्या प्रजेने तेजाने त्यांच्या चेहऱ्यावर एक अद्भुत चमक आली येत होती. अखेर त्यांच्या घोर तपश्चर्येने समाधानी होऊन जगतपिता ब्रह्मदेव प्रकट झाले. चार मुख असलेले ब्रह्मदेव आपल्या पूर्ण दिव्य तेजाने प्रकट होताच संपूर्ण जंगल प्रकाशित झालं आणि ब्रह्मा ब्रह्मदेवाचं दर्शन झालं की ऋषी रुची आनंदाच्या अश्रूंनी भावूक झाले. ते लगेच उभे राहिले आणि आदराने ब्रह्मदेवांना दंडवत प्रणाम केला. ब्रह्मदेव अनादाने म्हणाले, हे रुची ऋषी, तुझ्या तपश्चर्यामुळे मी खूप समाधानी आहे. तुझी साधना आणि धैर्य खरंच प्रशंसनीय आहे. सांग बाळा, तुझी काय इच्छा आहे? जे काही तुझ्या मनात आहे ते मन मोकळेपणाने सांग. मी तुझ्या मनोकामना पूर्ण करीन. भगवान ब्रह्मदेवांचे हे गोड शब्द ऐकून ऋषी रुचींचं हृदय कृतज्ञतेने भरून आलं. त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले आणि ते हात जोडून नम्रपणे म्हणाले, हे जगतपिता, तुमच्या दर्शनामुळेच माझं आयुष्य यशस्वी झालंय. माझ्या पितरांनी मला सांगितलंय की वंश पुढे नेण्यासाठी संतती होणं गरजेचं आहे. पण अजूनपर्यंत मला चांगली वधू मिळाली नाही. सगळे प्रयत्न फसले आहेत. कृपया करून तुम्ही काही उपाय सुचवा किंवा स्वतःच मला एखादी सुपुत्र मुलगी द्या, जिच्याशी लग्न करून मला उत्तम संतती मिळू शकेल. ब्रह्मदेव हसत म्हणाले, हे ऋषीवर, तुझ्या पितरांनी दाखवलेला मार्ग अगदी बरोबर आहे. तू काळजी करू नकोस, लवकरच तुला एक आदर्श पत्नी मिळेल. लक्षात ठेव, पुढे जाऊन ती तू स्वतः प्रजापती होशील आणि तुझ्याकडून असंख्य प्रजेला चांगलं जीवन मिळेल. असा आता मी तुला एक उपाय सांगतो. तू मनापासून आपल्या पितरांची विधीपूर्वक पूजा कर. श्राद्ध आणि तर्पण करून आपल्या पितरांना समाधानी कर. ते समाधानी होऊन नक्कीच तुझी ही मनापासूनची इच्छा पूर्ण करतील आणि तुला उत्तम गुणांची पत्नी मिळेल. असं म्हणून भगवान ब्रह्मदेव गायब झाले. ब्रह्मदेवांच्या कृपेने ऋषींच्या मनात नवीन आशा जागली. त्यांनी लगेच पूर्ण श्रद्धेने आपल्या पितरांची पूजाविधी सुरू केल्या. ऋषी रुची जवळच एका पवित्र नदीच्या काठावर गेली. सकाळची वेळ होती. हलकी वारा हलका वारा वाऱ्याची झुळूक येत होती आणि नद्यांचं पाणी स्वच्छ पाणी कोवळ्या सूर्याच्या प्रकाशात चमकत होतं. तिथे त्यांनी न्हावून स्वच्छ कपडे घातले. मग शांत मनाने कुशाचं आसन पसरवलं आणि आपल्या पित्रा पितरांकरता तर्पण विधी सुरू केला. त्यांनी अंजलीत पाणी भरून सूर्यदेवाकडे तोंड करून मंत्र म्हणत त्या पाणी अर्पण केलं आणि पितरांचे आव्हान केलं. त्यानंतर ध्यान लावून बसून त्यांनी पितृदेवतांच्या महतीचं स्तवन सुरू केलं. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड महात्मा ऋषी यांनी त्यावेळी पितरांची जी स्तुती गायली ती सगळ्यांनी ध्यानाने ऐकली पाहिजे. असं म्हणतात की ही स्तुती फक्त ऐकून सगळे दुःख आणि दोष निघून जातात. जोही एकदाही तो ऐकतो त्याचे खूप पाप मिटतात आणि त्याचे पितृंचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे तू पण मन लावून ही स्तुती ऐक, तेव्हाच या कथेला चांगला परिणाम होईल. ऋषी रुची यांना हात जोडून आकाशाकडे पाहून भक्तिभावानं प्रार्थना सुरू केली. जे आधी देवतेच्या रूपात सर्वत्र आहेत आणि ज्यांना श्राद्धाच्या वेळी देवतांच्या माध्यमातून स्वतः उच्चारून तृप्त केलं जातं, त्या सगळ्या पितृगणांना माझा कोटी कोटी प्रणाम. जे पितृगण अश्वी, अग्निश्वात, बरैषद, अजब आणि सानव, सोनप म्हणून ओळखले जातात ते सगळे माझ्या या विधीपूर्वक अर्पण केलेल्या श्राद्धाने समाधानी राहोत. अग्निश्वात पितर माझी पूर्वेकडे नेहमी रक्षण करा. बहिष पितर माझी दक्षिणेकडून नेहमी रक्षण करा. आज पितर पश्चिमेकडून आणि सोम पितर उत्तरेकडून माझं रक्षण करा. सर्व पितृदेव आमच्यावर कृपा करा, आमच्यावर कृपा करा आणि आम्हाला राक्षस, भूत, प्रेत, पिशाच तसेच दुष्ट शक्तींच्या प्रभावापासून नेहमी सुरक्षित ठेवा.
विश्व विश्वभूक, आराध्य, धर्म, धान्य, शुभनन, भूतीद, भूतिकृत आणि भूती अशा नऊ प्रकारच्या पितरांचं कल्याण हो आणि ते आम्हाला कल्याण देत राहोत. कल्याणकार, कल्याणतराक्षय, कल्याण हेतू आणि अनग असं सहा प्रकारांचे तसेच वर वरण्य, वरद, तुष्टीत, पुष्टीत, विश्वपात आणि धाता असं सात प्रकारांचे जे सर्व पापांचे नाश करणारे महान महात्मा, माहित, महिमावान आणि महाबल अशा पाच प्रकारांच्या आणि सुखद, धनद, धर्मद, भूतिद अशा चार प्रकारच्या पितृगण या सगळ्यांनी या जगात मिळून एकूण एकतीस प्रकारचे पितृगण विराजमान आहेत. मी त्या सर्व पितरांना वंदन करतो. आपण कृपया करून माझ्या विधीपूर्वक केलेल्या या तर्पण आणि पिंडदानाला स्वीकार करा. तृप्त व्हा आणि आमच्यावर आपले आशीर्वाद कायम ठेवा. महात्मा रुची यांची ही भावपूर्ण स्तुती ऐकून पितृगण खूप खुश झाले. त्यावेळी तिथे एक चमत्कार घडला. पितरांच्या कृपेने एक तेजस्वी प्रकाशाचा पुंज तिथे उमटलं. तो प्रकाश इतका तेजस्वी होता की चारही दिशांचं आकाश उजळून निघालं. त्या दिव्य प्रकाशाने संपूर्ण वातावरण स्वच्छ आणि पवित्र तेजाने भरून गेलं. ऋषी रुची आश्चर्य आणि भक्तीने तो प्रकाश पाहू लागले. मग लगेच भूमीवर गुडघे टेकून हात जोडले त्यांनी. काही वेळात त्या प्रकाशाने मूर्त रूप धारण केलं. रुची यांच्या स्तुतीने संतुष्ट होऊन चारही दिव्य पितर पुन्हा एकदा समोर आले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज झळकलं. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज झळकलं होतं. ऋषी रुची यांनी पुन्हा एकदा श्रद्धेने त्यांच्या चरणावर डोकं ठेवून प्रणाम केला. त्यांनी आधी श्राद्ध विधीत पवित्र फुलं, चंदन, धूप वगैरे अर्पण केली होती आणि आता पितर त्या सुगंधी फुलांच्या हलक्या सुवासाने भरलेले ताट वाटत होते. प्रसन्न पितरांना हातावर करून आशीर्वाद दिला. हे पुत्र रुची, तुझ्या भक्तीने आणि स्तुतीने आम्ही खूप खुश आहोत. तू मनापासून आमचं आव्हान करून तर्पण दिलंस आणि आमची महती गायली आहेस, म्हणूनच आम्ही आनंदाने तुला वरदान द्यायला तयार आहोत. निर्भयपणे आपली इच्छा आमच्यासमोर मांड. तुझी जी काही आवड आहे ती निश्चितपणे माग, आम्ही ती पूर्ण करू. ऋषी रुचांनी नम्रतेने डोकं खाली करून उत्तर दिलं, हे पितृदेव, तुम्ही माझ्यावर कृपा केली आहे. तुम्ही माझ्याशी समाधानी आहात. परमपिता ब्रह्मदेवानीही माझ्यावर आशीर्वाद दाखवला आहे आणि सृष्टी विस्तारासाठी मला प्रजापती होण्याचा वर दिला आहे. आता तुम्ही कृपा करून अशी पत्नी द्या जी गुणी, तेजस्वी आणि चांगल्या स्वभावाची असेल. मला खात्री आहे तिच्यापासून मला चांगली संतती मिळेल, ज्यामुळे मी माझं कर्तव्य फेडू शकेल.
पितराने आनंदाने भरून वाणीत आशीर्वाद देताना म्हणाले, तथास्तु वत्सा, आम्ही आत्ता आणि इथेच तुझी मनोकामना पूर्ण करतो. आमच्या आशीर्वादाने तुला लगेच एक सुलक्षण आणि मनोहर बायको मिळेल. तिच्यापासून तुला एक तेजस्वी आणि हुशार मुलगा होईल, हे लक्षात ठेव. रुची पितर हसत म्हणाले, तुझा तो मुलगा अद्वितीय, हुशार आणि पराक्रमी असेल. तो रोच नावाच्या सगळ्यांमध्ये प्रसिद्ध होईल. पुढे जाऊन तुझ्या त्या मुलालाही अनेक पराक्रमी आणि धर्मपरायण संतती मिळेल, जी पृथ्वीवर राज्य करून प्रजेला सुखी करेल. आमचे आशीर्वाद तुझ्या वंशावर नेहमी राहतील. पितरांचे वरदान मिळताच लगेचच जवळच्या नदीच्या प्रवाहातील पाणी तेजस्वी प्रकाशाने लहरायला लागलं. त्या तेजस्वी प्रकाशामधून एक दिव्य स्त्री समोर आली, जिने फारच अद्भुत तेज होतं तिचं. ती स्वर्गलोकातील अप्सरा प्रमोलाच होती. तिच्यासोबत एक अतिशय सुंदर तरुणी उभी होती. प्रमोलोचाचे प्रमोलोचाने गोड स्मित करत महर्षी ऋषींना रुचींना म्हणाली, हे तपोनिष्ठ ऋषी हो, मी स्वर्गीय अप्सरा प्रमोलोचा आहे. समुद्रदेव वरुण यांचा पुत्र महर्षी पुष्कर यांच्या संघातून मला अनुपम सुंदर कन्या मिळाली आहे. माझ्या मुलीचं नाव मुनिनी आहे आणि ती रूपाने आणि गुणांनी खास आहे. आज मी माझी ही मुलगी, प्रिय मुलगी तुमच्या पत्नीच्या रूपात समर्पित करते. तुम्हाला कृपया तुम्ही मानिनीला स्वीकारा, ज्यामुळे तुम्हाला एक अतिशय तेजस्वी मुलगा होईल, जो मनु नावाने ओळखला जाईल. अप्सरेचे वचन कानावर पडताच ऋषी रुचींचं हृदय कृतज्ञतेने भरून आलं. त्यांनी पितृगणांना आणि प्रमोल प्रमोलोचेला आदरपूर्वक प्रणाम केला आणि मालिन मानिनीला आनंदाने पत्नी म्हणून स्वीकारलं. पितृंच्या आशीर्वादाने तिथंच ऋषी रुची आणि मानिनी यांचं विधी विधानानुसार लग्न संपन्न झालं. देवतांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली आणि वर वधूला शुभेच्छा दिल्या. प्रमलोचाने आपल्या लाडक्या मुलीला मिठी मारली आणि तिला निरोप दिला आणि पितृगणही वरवधूंना आशीर्वाद देऊन आपल्या लोकांकडे परतले. काही काळानंतर मानिनीने एक अतिशय तेजस्वी मुलाला जन्म दिला, ज्याचं नाव मनु ठरवलं. तो मुलगा तरुण वयातच आपल्या अपूर्व बुद्धिमत्ता आणि महान पराक्रमाने तिन्ही लोकात आपल्या कुलाची कीर्ती पसरवली त्याने आणि आपल्या वंशाचा गौरव वाढवला. अशा प्रकारे राजा रुची यांचा वंश पुन्हा जिवंत झाला आणि त्यांचे पितर पूर्णपणे तृप्त व संतुष्ट झाले. कथा संपताच गरुड भाव विभोर झाला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू उघाले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा नम्र मनाने वंदन करून म्हणाले, हे प्रभू, हे प्रभू, तुमच्या कृपेने मला पितृपक्षांचं खरंच महत्त्व समजलं. या दिव्य कथेमुळे माझं मन श्राद्ध आणि भावनेने भरून गेले. आता पितृपक्षात मी नक्कीच श्रद्धेने माझ्या पितरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेईन.
श्रीकृष्णाने मग हसत गरुडाकडे दयाळू नजर टाकली. जसं पक्षीराज गरुडाला या कथेतून प्रेरणा मिळाली मित्रांनो, तसं आपण सगळ्यांनी या कथेतून शिकून पितृपक्षात आपल्या पूर्वजांची श्रद्धेने पूजा करायला हवी, त्यांचं तर्पणविधी करायला हवं. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यातील अमूल्य ठेवा आहे असं आपल्या समाजात मानलं जातं. म्हणून या पवित्र काळात त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन प्रेमाने तर्पण द्यायला पाहिजे. मित्रांनो, या कथेने आपल्याला स्पष्ट कळतंय की पितरांची पूजा आणि श्राद्ध कर्म आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. पितृपक्षात आपण आपण आपल्या दिवंगत पूर्वजांना श्रद्धेने आठवण करून त्यांना तर्पण द्यावं, ज्यामुळे ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि जीवनातील अनेक अडचणी आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आलेल्या असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, हीच ती पितृपक्षाची खास कथा जी भगवान श्रीकृष्णांनी पक्षीराज गरुडाला सांगितली होती. या कथेचं ऐकणं म्हणजेच सर्व पितृदोष निघून जातील आणि निघून जातील आणि कुटुंबात सुख समृद्धी येईल अशी अशी आशा आहे. तुम्हाला ही कथा ऐकून आनंद आणि प्रेरणा मिळाली असेल अशी माझी मनापासून इच्छा आहे. पितरांची कृपा आपल्यावर नेहमी राहो असं मी प्रार्थना करते. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? तुम्ही कधी पूर्वी ऐकलेली होती का? कमेंट करून नक्की कळवा. आणि ही कथा आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये जय पितृदेव असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आमचा पुढे पुढच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.